ही आहे बदलापूर ठाण्याच्या ताईसाहेबांची साडी मैत्रिणींना, बघू शकता. बदलापूर ठाणे. हा गाऊन आहे माझ्या कुठल्या ताईसाहेब येतं, नाशिकच्या ताईसाहेबांचा हा एक गाऊन आहे. हा गाऊन आहे बीडच्या ताईसाहेबांचा. नंतर ना आता ही साडी आहे रात्री ऑर्डर पडलेली, ही आता लिहायचं आहे मैत्रिणींनो. ही आहे बारामतीची गायकवाड ताईसाहेबांच्या. तर तुम्ही म्हणता ना का ह्यातली काय एकच साडी का, ह्यातला अजून कलर आहेत मैत्रिणींनो. काय कुठं ठेवलं हो कलर, बरं जाऊन द्या. आणि ही पण रात्री ऑर्डर आलेली, ह्याची पण ही पण टाकायची मैत्रिणींनो. आणि ज्या ज्या ताईसाहेबांचं गाऊन राहिलेत ना त्या त्या ताईसाहेबांचं गाऊन आता टाकते आज. हो का, हा हिरवा गाऊन एका ताईसाहेबांचा आहे. ही ताईसाहेबांचं हो का, हे असं दोन गाऊन, दोन गाऊन, दोन दोन गाऊनची ऑर्डर जास्त आहे. दोन गाऊन हो का, दोन गाऊन आणि दोन गाऊन. आज मटेरियल येत आहे गाऊनचं. बाकीच्या ताईसाहेबांच्या ऑर्डर मी स्टॉप केल्या ते, कारण का जेवढ्यांचं होतं तेवढ्यांचं टाकलं परवा दिवशी. आता राहिलेल्या ताईसाहेबांचं ह्यातमध्ये जे कलर शिल्लक होते ते घेतले ते इथं. ह्यातल्या साड्या पण बघू शकता, हे अशा एक दोन एक दोन एक दोन जातात त्या दररोजच्या. आज 1 2 3 4 5 आणि लालगी एक 6 आणि तो एक गाऊन 7. पण त्या गाऊनला काय झालंय, अजून एक गाऊन लागायचं आहे ताईसाहेबांना, दोन दोनच आहे. तर ही एक एकवाल्या ताईसाहेबांचं मिटलं सगळं. तर अशा एकंदरीत ऑर्डर इथं. आणि आमचं चाललंय एक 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 एक. ही साडी दाखवत आहे. आणि माझ्या मैत्रिणीनं तुम्ही म्हणता ना का ह्यातल्या काही साड्या नाहीत का, तर ही आहेत बघू शकता. हो का, 750 रुपयाला ही साडी फक्त. ही आहे 800 रुपयावाली साडी. आणि ह्याची अजून प्राईज मला ना टाकायच्या राहिल्या तर इथं. ही 700 रुपयावाली साडी, 750, सॉरी 750वालीच आहे ना ही?
हा.
हां, ही 700वालीच आहे इथं.
दोन काय ह्या कलर.
ही 800वाली आहे. हो का, ही 800वाली, ही 750वाली आहे. आणि ही आहे 1200 रुपयावाली साडी. ते त्याला स्टोन आहे इथं मैत्रिणींनो, ती तुम्हाला आज व्हिडिओ काढून दाखवते.
निघ.
आणि ही आहे 1100 रुपयावाली साडी, त्याला बिगर स्टोनची. ही काढा बरं. हां,
अशी.
ही आहे 1100 रुपयावाली साडी. ज्या ताईसाहेबांना पाहिजे त्यांनी ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला फोटो टाका. त्याचा ही कसं आहे दाखवा बरं. हां, तो पीस आहे ना, आणि हा पदर आहे.
हा हा पदर आणि हा पीस.
पीस कसं आहे दाखवा. हां, पीस असाच आहे, हाय असाच प्लेनमध्ये आहे. फक्त आणि फक्त 1100 रुपये ऑर्गेन्झामध्ये साडी ही.
ऑर्गेन्झा.
त्यातले कलर किती येत आहे?
कलर.
आणि ती दुसरी एक लाल आहे पलीकडं, ती 1650 रुपयावाली साडी, ती पण तुम्हाला दाखवते. ही ताईंनी ही केल्यावर.
हा एक.
हां, तो पण दाखवा त्यांना, काढा त्यातली. तर ही फक्त आणि फक्त 1100 रुपयाला साडी घेतली. अजून एक कलर आहे त्यातला, नाही तो त्यात नाही. ताई काढूस तोपर्यंत तुम्हाला त्याचं गोंड वगैरे दाखवते. ह्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला पाठवायचा आहे डायरेक्ट. मी काही फोटो वगैरे नाहीत काढलेलं. फोटो माझ्या कॅमेऱ्याला एवढी क्लॅरिटी नाही, त्यामुळे ती वेगळंच येते. तर ही जसं असं आहे ना ती तसंच दिसेल तुम्हाला. स्क्रीनशॉट घेऊन मला फोटो टाका ह्यातला. अजून हाय अहो ताई साडी कुठे गेली हो त्यातली? आणि ह्यातले आहेत 1200 रुपयावाले ह्या साड्या. ही काढा बरं. त्याचा ती ही पण दाखवा कॅटलॉग पीस, ती त्याचा ते फोटो दाखवा, पोस्टर पीस. तर ही अशी आहे.
ह्याला हे आहे पूर्ण असं.
हां, त्याला ती त्याच्यामुळे त्याचं 100 रुपये जास्त आहेत, 1100 आणि 1200.
पीस पण लई काय असं पदर बिदर सगळं ते खडी आहे इथं.
हां, ह्याला म्हणायचं ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा.
आणि हलक्यातल्या साड्या नाहीत ह्या सगळ्या मैत्रिणींनो, भारीतल्या आणल्यात आहे त्या. काय बी कायचं म्हणून आणलेलं नाही, त्यातलं अजून आहे. आणि ही जी आहे ना ती आहे 900 रुपयावाली. ही तुम्हाला मी परत खोलून दाखवीन व्यवस्थित.
असे
हां, ही 900 रुपयावाली साडी आहे. ही पण खूप सुंदर आहे.
दाखवून होती की एकदा घालून लता ताईने.
हां, ह्याचं सूत बघू शकता, सूत एकदम सुंदर आहे ह्याचं.
सूत एकदम भारी आहे. हा.
हे काय होतंय आम्हाला दाखवायला व्हाय नाहीत ह्या साड्या. हा, त्याचा पोस्टर पीस दाखवते तुम्हाला. ही अशी ज्या कुठल्या ताईसाहेबांना पाहिजे ना त्यांनी मला ना असं स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे लक्षात येईल, तुमचा गोंधळ होणार नाही, माझा गोंधळ होणार नाही. ह्यातला हा एक कलर राहिलाय आणि त्या हा एक आणि हा एक राहिलाय मैत्रिणींनो. ह्यातली एकच राहिली ही.
तेवढीच सगळे गेले.
ह्यातल्या सगळ्या साड्या गेल्या त्या, ही एकच राहिली. ज्यांना कोणाला पाहिजे नसेल त्यांनी असाच फोटो टाका मला. हो का, नुसतं असं कडेचं सूत बघितलं तरी लक्षात येतं.
हम्म.
हां, ह्यातला हा एक कलर आहे ऑर्गेन्झामध्ये. तो एक आहे, हा एक आहे. ह्यातमध्ये असे थोडे वेगळे वेगळे कलर, थोडासा वेगळा कलर आहे.
ठीक आहे, हा थोडासा वेगळा आहे.
युनिकमध्ये पीस आहेत ना, ते मी आणलेले ते चांगल्या चांगल्या कलरमध्ये. हां, ते कर की पॅकिंग नाही का संध्याकाळी टाकायचं आहे?
नाही नाही, मी आवरले. पण ती साड्या आहेत ना, त्या आता पॅक करू का ठेवले?
हां हां, कर पॅक. ते हाय एवढं तर न्याजा.
काय?
मसाले पॅक करून ठेवले ते इथं आणलेत की पप्पांनी रात्री.
बॅग.
मसाले पॅक केले, पोस्टातलं पॅक केले, कुरिअरचं पॅक केले. आधी मसाल्याला प्राधान्य दिले मैत्रिणींनो. आणि आता ह्यात मधलं आहे ना, हे 700 रुपयावाल्या पीसमधला हा एक कलर राहिलाय. ह्या ज्या अजून किमती टाकायच्या आहेत, ह्या जरा कॅटलॉग पीसमध्ये साड्या आहेत, तरी मला ह्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी बघून तुम्हाला टाकन. ह्या थोड्या भारीतल्या आहेत. ह्यातला हा एक हा वेगळा कलर आहे, ही पण भारीतली साडी मैत्रिणींनो. ह्यातलं हा एक कलर राहिला या, हा एक कलर राहिला या. कलरचे फोटो काढून घ्या. हा एक कलर आहे, हे काही दावलेच नव्हते अजून. हा एक कलर आहे आणि मी जी नेसली होती त्यातनं हे कलर आहे इथं. ही बघू शकता ह्या साड्या. आता ही एक आहे.
हे बी त्यातच आहे. गुलाबी
बाई त्याला ती त्याचं त्याला चिटकव, ज्याचं त्यालाच.
हा, ज्याच्या खाली तुझे ठेवले मी ते चिटकवलं.
हां, ह्याचा स्क्रीनशॉट घ्या, मी तुम्हाला किमती सांगन मग किती कशा आहेत ते. ह्या पण आहेत. हो का? ह्यातले कलर दाखवू का? तिकडं पलीकडं आहेत अजून. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे.
तेवढा चांगला आहे. आणि हा एक आहे.
नाही, अजून एक आहे, अजून एक, चार आहेत ह्यातले कलर.
ठीक आहे.
हां, हा एक आहे, हा एक कलर आहे. ज्या कुठल्या साड्या पाहिजे तुम्हाला त्याचं मला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. आजच्या पुरते एवढ्याच साड्या दाखवते. आणि ती लालगी एक दाखवा शेवट लास्टला पलीकडली. खूप सुंदर आहे ती साडी, छान. तुम्हाला घ्यायची? <laughs> बरं, ही आमच्या ताईंनी चॉईस केलेला पीस आहे, बघू शकता.
गुलाबी.
हां हां, हा तुम्ही घेतलाय का? बरं ठीक आहे. ह्यातली नाही मिळणार मैत्रिणींना, ताईंनी घेतली. तर असू द्या, असंच आता बाय सगळ्यांना. आणि इकडं आमची प्रतीक्षा ज्या ज्या ताईसाहेबांचं गाऊन वगैरे गेलेले आहेत ना, त्या त्या ताईसाहेबांचं ही पॅकिंग करायचं चाललेलं आहे. हे असं साड्यांचं सगळं.
करते आमची दिदू पॅकिंग.
ही शिकते आता नवीन.
ह्यातल्या गेलेल्या साड्या आहेत ह्या, जेवढे जेवढे गेलेले आहेत ना ह्या काढलेल्या साड्या आहेत. काय म्हणताय ताई?
ही आता नवीन आहे, आता शिकल सगळं पॅकिंग, पण तिला येतं सगळं व्यवस्थित.
हां, तर असू द्या, माल जेवढा मागवलेला असतो तेवढा सगळा संपतोय, त्याच्यामुळं मला तुमच्याला साड्या दाखवायला राहीनात इथं.
हम्म.
कारण का कुरिअरला जसं टाकन मी, जसं व्हिडिओ टाकन तसे त्यातले सगळं पीस जातात इथं.
जातात
एवढेच राहिले आहेत आता. हे संपल्यावरती परत नवीन आणेन. ह्यातल्या कुणाला आवडले असेल तर घ्या. आणि हे तुम्ही म्हणता वर काय ठेवले, काय नाही, मोकळं बॉक्स आहे ते इकलेलं हो का.
गेलेल्या साड्या.
<laughs> गेलेल्या साड्यांमधलं इथल्या बायांनी नेल्यावरती कुरिअरला पण लई जात आहे, बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स आहे, कारण का आपण आणलंय ते सगळं माल क्वालिटीचा आणलाय.
क्वालिटीच्या साड्या आपल्याला जाते ते.
हां
क्वालिटी महत्व कशाला आहे क्वालिटीला.
हां. आणि आईला जी नेसवली होती ना मैत्रिणींना साडी, ती आईला ह्यातली नेसवली. हो काही कॅटलॉग पीसमध्ये असतात ना ह्या. बाई सगळ्यांना ह्या गोष्टीवरती आज गाऊन येतील. ज्या ज्या ताईसाहेबांना गाऊन पाहिजे त्या त्या ताईसाहेबांनी मला मेसेज करून ठेवा. आज आले की संध्याकाळी तुम्हाला ते कलेक्शन दाखवते.